हाय हॅलो नमस्कार, मी काजल, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि आपल्या अजून एका न्यू ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर एक ही छोटीशी क्लिप आहे ती की रात्रीची होती, पण म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर करूया. तर ना माझं जे स्टँड आहे, स्टँड तर व्यवस्थित आहे, पण रिंग लाईट थोडी खराब झाली होती, चालत नव्हती. मग मी दुसरी मागवली होती आणि तेच पहिल्यांदा लावून बघत होती की व्यवस्थित चालते का, चेक करत होती की नीट आहे की नाही ते. तसं तर आपल्याला ना रिंग लाईटची गरजच नाही, कारण माझे व्हिडिओ तर मोस्टली असेच मी दिवसा बनवते, पण ज्यावेळी रात्रीचा एखादा व्हिडिओ बसून करते खुर्चीवरती वगैरे, त्यावेळी मला रिंग लाईट लागते, कारण रात्री एवढं दिसत नाही क्लिअर आणि मग त्यासाठी लागते, नाही तर जास्त तर रेग्युलर लागत नाही. पण ही रिंग लाईट खराब होण्याचं मोस्टली महत्त्वाचं कारण म्हणजे ना, रुद्र काय करतो ना, इकडं तिकडं जी वायर आहे नाही ती इकडं वड तिकडं वड खेचतो आणि मग खेचल्यामुळेच ती रिंग लाईट तर चांगलीच आहे, स्टँड पण चांगलंच आहे, रिंग पण चांगलीच आहे, फक्त लाईट लागायची बंद झाली असं झालं होतं. तर म्हणून मग नवीन मागवली, स्टँड काही नाही मागवलं कारण स्टँड पहिलं छान आहे, त्यामुळं स्टँडची गरजच नव्हती. मग फक्त रिंग मागवली. तर ही काहीतरी मला 250 रुपयांना फक्त रिंग पडलेली आहे, रिंग लाईट, त्याच्यामध्ये फक्त ती लाईटच चालते, बाकी काही नाही आहे. स्टँड तर आधीचंच होतं. तशी तर मला एवढी गरज नसते, पण म्हटलं असावं आपल्याकडे, कारण कधी लागेल ना त्याची गरज काहीच सांगता येत नाही. आपण असं ठरवतो की आपल्याला गरज नाही लागणार आणि घेत नाही, पण त्याची कधीमधी तर आपल्याला गरज लागू शकते. तरी जुना आहे, जुनीसुद्धा रिंग लाईट छानच होती आणि व्हिडिओ वगैरे छान शूट होत होता, फक्त लाईट नव्हती चालत. आणि रुद्राचं बघा इथं कशी मस्ती असती, त्याचा धिंगाणा हा ठरलेला असतो, त्यात काही विशेष नाही आहे. तर तुम्हाला कुणालाही रिंग लाईट घ्यायची असेल, जास्त करून रील्स वगैरे बनवतात त्यांनाही रिंग लाईट गरजेची असते, किंवा बसून जे व्हिडिओ शूट करतात जसं की बसल्या जागी म्हणजे चेअरवरती बसून, त्यांना पण ही रिंग लाईट लागती. आता डेली ब्लॉगरसाठी एवढं काही लागत नाही रिंग लाईट, कारण की आपण इकडे तिकडे सगळीकडे शूट करत असतो. मग ज्यांना ज्यांना घ्यायची असेल ना त्यांना मी लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल, कारण की खूप छान आहे आणि 3 शेड आहेत लाईटचे, तुमच्या चेहऱ्याला जो सूट होईल. आता ज्याची ज्याची स्किन तशी असते तशी, आता माझी थोडीशी डस्की स्किन आहे, ते म्हणजे सावळी आहे थोडीशी, त्यामुळे मला जशी लाईट हवी तशी मी इथं जॉईन करते. तर मी तुम्हाला इथं लावून दाखवते की तिन्ही शेडमध्ये कशी लाईट चालते ते. तर सगळ्यात आधी मी वायर जॉईन करून घेते. तर इथं चार्जर, आपला जो घरातला चार्जर असतो ना तो इथं वापरावा लागतो बरं का. तसं तर भरपूर जणांकडे असेल ही रिंग लाईट. तर बघा हा पहिला शेड आहे, तर हा शेड माझ्या स्किनला मॅच होतो असं मला वाटतंय. त्यानंतर दुसरा शेड बघा, तर हा आहे दुसरा शेड बघा, जो की झिरो बल्बसारखा असतो तो, आणि जी जास्त फाईट डार्क लाईट आहे तो तिसरा आहे. तर मी आणि रुद्र चाललोय आता बाहेर. तर आज संकष्ट चतुर्थी आहे, म्हटलं मंदिरात जावं, फुलं वगैरे घेतलीत. तर तुम्हाला सर्वांना संकष्ट चतुर्थीच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. तर आता मी आणि रुद्र चाललोय मंदिरामध्ये.
तर ह्या मंदिराच्या आजूबाजूला ना कंटिन्यू गाय असतात, भरपूर असतात बरं का. त्यामुळे जी माझी तर मी चपाती वगैरे शिल्लक राहील ना ती सगळी गायला देत असते, कारण मला कचऱ्यामध्ये टाकायला बिलकुल आवडत नाही. आणि हे मंदिर तर काय तुम्ही रेग्युलरच बघता, कारण की हे मंदिर आहेच तेवढं छान आणि कोणतंही मंदिर ना छानच असतं. तर रुद्राचं बघा इथं जो वाटीमध्ये प्रसाद आहे तो त्याला पाहिजे होता, मम्मा प्रसाद दे ना असं त्याचं चाललं होतं. तर इथं प्रसाद ठेवला जातो, आपण आपल्या हाताने घ्यायचा. तर मंदिरातनं पाया वगैरे पडून एवढी सारी भाजी आणि थोडंसं किराणा घेऊन आली, कारण की आता हे दोघं जाणार आहे तर डीमार्टला जाणं शक्य नाही होणार.
माझा पण धागाचा आणि त्या मोठं वाला बिलकुल आहे.
आणि ह्याने पण कुरकुरे घेतले. तर ना एवढा लहान आहे, आपल्याला तर काय गाडी म्हणजे सुद्धा काय माहीत नसेल, एवढा लहान आहे. रस्त्यावर ठार दिसली की मम्मा आपल्याला ठार घ्यायची, आली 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 बघ, गेली गेली बघ. आणि टीव्हीला पण त्याला सारखं ठारचं ते गाड्या बघायला इतकं आवडतात, सारखा लावून घेत असतो मला सर्च करून. मग त्या गाड्याला ना किती वेळ बघत बसतो त्याला इतका, खरंच मुलांना ना गाड्यामध्ये इतका इंटरेस्ट असतो, मुलींना मेकअपमध्ये, कपड्यामध्ये आणि मुलांना गाड्यात.
हे माझं कुलकुल हा मोठं पुतलू वाला कुलकुल आहे.
एवढ्या लहान मुलाला रुद्र ठार काय असतं रे? ठार
अरे तो अमन के उसके तो ये बड़े बड़े नहीं होते क्या?
ओ गाडी होती है क्या, वो क्या होता है, बस होती है?
नहीं वो था ये तो उसके तो ये बड़े बड़े नहीं होते क्या? तो देखो ऐसे ऐसे गोल गोल
असे टर्न मारतीये गोल गोल.
हाँ
तर ते टीव्ही मध्ये ना कसे टर्न घेत. <laughs> आणि तुला घ्यायची का? तू मला गिफ्ट देशील का ठार?
है काय? अरे फिर वो छोटी नहीं बड़ी थी.
बड़ी है तो बड़ी ले लेंगे, घूमने जाएंगे उसमें बैठ के, चलेगा?
हाँ हाँ, पर जाएगी तो हमारे बाहर पे भी तो आएगी.
हाँ.
हाँ हाँ, तो
तर आता आम्ही घरी निघालोय. रविवार आहे तसं तर हे बोलले होते नॉनव्हेज वगैरे काहीतरी आण, पण कारण की आज संकष्टी आहे त्यामुळे मी काही खात नाही.
माझा पण दाखव ना, माझा दाखव, मी सांगतो.
मी खूप मानते बाप्पाला खरं तर.
आणि इसमें से मैं वीडियो बना के इसका निकालूंगा, इसमें से जो निकलेगा मैं वो देख लूंगा.
तर त्याला कुरकुऱ्याचं अनबॉक्सिंग करताना व्हिडिओ बनवायचा, त्याचं सेपरेट चॅनल आहे ना, त्यावरती तुम्ही बघा तसलेच व्हिडिओ असतो. काही विकत आणतो आणि त्याचा व्हिडिओ शूट करतो आणि अपलोड करतो, त्याचं तेच सुरू असतं सारखं. रुद्र काय बनवतो रे?
चिकन वाला लॉलीपॉप.
चिकन लॉलीपॉप तुला एवढा आवडतोय का? क्लेचा चिकनवाला लॉलीपॉप. अरे ते कुरकुरे मागाच्यापासून ठेवलेत, एक घास नाही खाल्लास आणि त्याच्यात जे भेटले त्याच्यासोबतच खेळत बसलाय हो तू. हा रे, हा, अरे बापले, झाला का रेडी? मला दे ना खायला, मला पण खूपच आवडतोय, दे. आज मी बनवणार होते वांग्याचं भरीत, त्यासाठी तुम्ही वांगी भाजून घेते. तर सकाळी सकाळी ना झालं असं होतं की आता अक्काचा उद्या रिझल्ट असल्यामुळे ती इतकी कोमात गेल्यासारखी ना, म्हणजे माझं छाताडा दुखतंय, तर इतकं तिनं म्हणजे धसकाच घेतलाय की उद्या रिझल्ट आहे, मग कसं होईल माझं ते. आणि माझं बघा इथं निवांत करत करतच खायचं सुरू असतं, कारण मला सारखी भूक लागत असते. एकदा जेव्हा बसली ना अर्धी चपातीच्या वर खायचं नाही, पण दिवसभर सारखं भूक लागलेलीच असते कंटिन्यू. मग ते थोडं थोडं खात राहा, आणि पहिल्यापासून असंच आहे माझं, त्यामुळे माझी तब्येतच अशी राहिली. तर जो चॉपर मी घेतला आहे ना, आता जवळपास 15-20 दिवस होऊन घेतले असतील की मी हा चॉपर घेतला आहे आणि रेग्युलर वापरते, दिवसातून 3 वेळा वापरते, काहीही झालं नाही. भरपूर कमेंट आल्या की कोणी म्हटलं चांगला आहे, कोणी चांगला नाही म्हटलं. 2 महिने टिकला तरी माझ्यासाठी लय आहे, कारण की कुठं लय महाग आहे, 100 रुपयाचा तर आहे, त्यामुळं 2 महिने टिकला तरीही बस झालं. आणि मी कंटिन्यू यूज करते बरं का, नाहीतर माझे डोळे इतके ना रडतात लय, म्हणजे मला खूपच पाणी येतं डोळ्यातून. आणि आजकालचे कांदे पण इतके तिखट आहेत का नाही, पहिलेवाले कांदे इतके तिखट नव्हते, पण आताचे कांदे इतके तिखट आहेत, बघू शकता. लगेच फक्त चिरला तवर मला इतकं रडा येतंय, मग कांदा असा छोटा चिरताना कसलं रडा येईल. आणि ह्यात होतं पण खूप फास्ट, अगदी 3-4 वेळा फिरवलं की झाला कांदा बारीक. आणि आपला स्वयंपाकसुद्धा पटकन उरकतोय आणि आपली कामाची जी काय म्हणतात उरक असतो तोही पटपट होऊन जातो. तर आता इथं मी भाजी करून घेते, वांग्याचं भरीत करायचं चाललं होतं. आणि आज तुम्ही म्हणाल तुझ्याकडे स्वयंपाक आलाय, तसं तर अक्का आल्यापासून माझ्याकडे जास्त स्वयंपाक नव्हता. मी भाजी वगैरे करून जायची, ती चपाती वगैरे करायची, पण आज माझ्याकडे आलाय कारण तिनं लय धसका घेतला आहे रिझल्टचा. रिझल्ट आहे त्यांचा उद्या. बरं बघू आता रिझल्टमध्ये काय होतं, उद्याच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला समजेलच की तिला किती मार्क्स मिळालेत वगैरे. तर ती सेमी नव्हती, सेमी नसलं की काय 5 विषय काहीतरी इंग्लिशमधून राहतात आणि 2 का 3च मराठीतून आहेत वाटतं. त्यामुळे तिला जास्त टेन्शन आले की किती मार्क्स पडतील, आणि घरचे पण म्हणतायत की चांगले मार्क्स पडले पाहिजेत, त्यामुळे खरं तर तिला जास्त टेन्शन आले बरं का. त्यामुळे घरच्यांनी माझं असं मत आहे बरं का, जेवढे पडतील का नाही तेवढ्यामध्ये खुश व्हावं. उगाच ना लेकरांवरनी जबरदस्ती करू नये की हा एवढीच पडले पाहिजे तेवढीच पडले पाहिजे. तिनं कसलं टेन्शन घेतलं आहे. मी तर माझ्या कोणत्याही रिझल्टला एवढं टेन्शन घेत नव्हते, पण तिनं खूपच टेन्शन घेतलं आहे. तर माझी अशी एक इच्छा बरं का, सर्वांसाठी मी सांगेन की आपल्या मुलांना ना जेवढी पडतील तेवढी गोड मानून घ्यायची. उगाच एवढी पडली तेवढी पडली आणि एवढीच पडली पाहिजेत, रिझल्ट लागायच्या आधी तर असं बिलकुल करायचं नाही, नाहीतर पोरं ना एकदम डिप्रेशनमध्ये जातात आणि काय काय करून घेतात. त्यापेक्षा असलं काही बोलायचंच नाही, जेवढी पडतील तेवढी पडतील. आता त्यांनी पण मेहनत केली, तुम्ही एक वर्षापासून बघताय त्यांनी किती अभ्यास केला नाही केला, तर त्यामुळे मग असं शक्यतो करू नये. माझा तर सांगते, माझा रिझल्टची गंमत सांगते. आमच्याकडे तर कुणाकडे मोबाईलही नव्हता, कधी रिझल्ट कळणार आहे काय तसल्याही गोष्टी आम्हाला कळायच्या नव्हत्या. रिझल्ट कळल्याच्या नंतर आम्हाला कळायचं, हां रिझल्ट कळला आहे वाटतं. एखाद्या मैत्रिणीचा माझ्या वडिलांच्या मोबाईलवरती वगैरे कॉल आल्यानंतर. आणि मी कधी कधी तर माझा रिझल्ट संध्याकाळी बघायचे सगळ्यांचा कळून झाल्यानंतर.
माझ्या तर बाबतीत ना असंच व्हायचं. 10वीचा रिझल्ट लागला होता त्यावेळेस आमच्या घराचं काम चालू होतं, जे आमचं घर आहे ना त्याचं काम सुरू होतं, त्यामुळे ना त्याच घरामध्ये आम्ही रिझल्ट बघितला होता. दुपारी बघितला होता तो 2-2:30च्या सुमारास काहीतरी. तर माझे मार्क्स सांगते तर मला फक्त आणि फक्त 73 मार्क्स पडले होते 10वीला, जास्त काय पडलेले नव्हते, पण तरी जेवढे होते तेवढ्यामध्ये मी खुश होती. आणि आपल्याला काय ॲडमिशन तर सायन्सला भेटणारच होतं, एवढ्या मार्क्समध्ये भेटूनच जातं. आणि माझं तर नाव पण आलं होतं, त्यामुळे मग मला काय असे पैसे वगैरे एक्स्ट्रा भरावे नाही लागले 11-12वीला तरी. तर असं होतं ना आमच्या म्हणजे घरच्यांचं पण, आईवडिलांचं पण माझ्या असं कधी नसायचं बरं का की एवढीच पडले पाहिजेत तेवढीच पडले पाहिजेत किंवा जेवढे पडले त्यामध्ये ते खुश नाही, असं पण कधीच नाही व्हायचं.
तर आज माझं अजून एक पार्सल आलेलं आहे, तर दाखवते काय आहे ती. तसं तर माझी खूप दिवसापासून मागवायचं होतं, पण पैशा अभावी राहिलं होतं. आता ह्यावेळी यूट्यूबचं पेमेंट आलं तर म्हटलं स्वतःसाठी खरेदी करूया. भरपूर साऱ्या गोष्टी घेणार आहे, जसं की खूप साऱ्या, कारण सगळ्यांकडे असतात आणि माझ्याकडे नसले की मला उगाचच वाटतं. तर मी जे dress शिवलेले आहेत ना साडीचे, त्यासाठी मी दुपट्टे घेतलेले आहेत बघा. पहिला हा आहे, साईडने याला गोंडे आहेत अशा प्रकारे, आणि मध्ये पूर्ण असं टिकलीसारखं असं म्हणजे नाही का मोती असतात ते आहे. हे मोती निघत नाही बरं का, हे चिटकावलेले नाही आहेत, हे आतमधून पॅक असतात ना तसेवाले आहेत. तर ही असं आहे, खूप मोठा दुपट्टा आहे, म्हणजे खूप उंची आहे याची. माझं तर खाली लोळत आहेत, मी आता बघितलं होतं. आणि दुसरा आहे तो व्हाईट कलरचा आहे, सेम सेम टू सेम, काही चेंज नाही. कॉम्बो पॅकमध्ये होते दोन्ही, त्यामुळे मग मला जरा बरं वाटले. आणि ह्याच्या साईडला वेगळा आहे थोडं, इथं मोती मोती दिले चारही कोपऱ्यांना. आणि ह्याचं गोल्डनवाल्याचं हे असलं लटकन आहे आणि ह्याचं असलं आहे, दोन्ही थोडं फरक आहे, पण मला दोन्हीही प्रचंड आवडलेत, खूप स्वस्त पडले खरं तर. meeshoवरती ना तुम्ही काहीही घ्या, क्वालिटी पण चांगली असतात. आता ह्याची क्वालिटी तुम्ही किती जाऊन बघा, खूप छान क्वालिटी आहे आणि एवढं स्वस्त कुठेही भेटणार नाही. कारण मी मार्केटला शिलाईचं रॉ मटेरियल घ्यायला जाते त्यावेळेस मी खूप शोधल्या ओढण्या, ओढणी म्हणजे ओढणीसारखा कपडा शोधला आणि दुसरी एक्स्ट्रा असलेली लेस घेऊन लावायची त्या ओढणींना, तर त्या मला 150 रुपये 160 रुपये मीटर पडत होता. आणि मला ही पूर्ण ओढणी 1.5 मीटरची ओढणी आहे, 1 मीटरमध्ये तर ओढणी होतच नाही, जवळपास 1.5 मीटर हा कपडा आहे, 1.25 मीटरच्या तर वरच असेल. तर फक्त 100 रुपयाला म्हणजे 197ला मला हे दोन्ही दुपट्टे पडलेले आहेत, म्हणजे 100 पकडून चालायचं 200 रुपयाला. तर meeshoवरती खरं तर ना खूप स्वस्त असतं, मी प्रत्येक वेळी परचेस करत असते रोज रोज काय ना काय. खूप कपडे खूप छान भेटतात बरं का meeshoवरती. बाकीचे जे कॉस्मॅटिक्स किंवा इलेक्ट्रॉनिक गोष्टी ह्या थोड्याशा असतात चांगल्या, म्हणजे डुप्लिकेट ह्याच्या, तरीही माझ्या तरी मला चांगल्याच लागतात. आणि माझे दुपट्टे पण खूप छान आहेत. चला मी आज ना साडीचे जे dress आहेत ना ते वेअर करून बघूयात कशा दिसत आहेत आणि मग ठेवून घ्यायच्या.
तर हा माझा पहिला साडीचा dress आहे जो की मी पहिल्यांदा स्टार्टिंगमध्ये शिवलेले आहेत तो. आणि ह्याला ना कळीवाला dress आहे, कली dress असं म्हणतात त्याला, जे की आपण ज्या कळी केलेल्या आहे तिथं पुढच्या पार्टला त्या. तर पहिल्यांदा गोल्डन ओढणी याच्यावरती व्यवस्थित मॅच होते, बघू शकता खूप छान मॅच झाली. आणि ओढण्या पण खूप मोठ्या आहेत, अगदी दोन्ही पार्टला म्हणजे पुढच्या मागं खाली लोळतात जमिनीवरती, एवढ्या मोठ्या ओढण्या आहेत. आणि दिसायला पण खूप छान लुक आला आहे, कारण की ह्या dress चं असं असतं ना, ओढणी असेल ना तरच लुक छान वाटतो, आणि ओढणी नसेल तरीही छान वाटतं. मी याच्या आधी बिना ओढणीचाच यूज केलेला आहे dress, पण ओढणी असेल ना की वेगळाच लुक येतो. तर कशी वाटते ह्या dress ला ही ओढणी मॅचिंग आहे का नाही मला कमेंटमध्ये कळवा, कारण की समोरच्याला ना जास्त व्यवस्थित कळतं असं मला वाटतंय. आणि आपल्याला हवी तशी आपण ही ओढणी घेऊ शकतो. ट्रान्सफर आहे ना हे मला जास्त आवडलं, कारण की ना आपला dress चा जो लुक आहे ना तो पण दिसला पाहिजे आणि ओढणीचा लुक आहे तो पण दिसला पाहिजे. आणि कॉम्बो ऑफरमध्ये खरं तर खूपच छान आहे त्या ओढण्या. आणि काही काही ना अशी गळ्यामध्ये पट्टी टाईप ओढणी घ्यायला आवडते, तर तशीसुद्धा आपण इथं करून घेऊ शकतो. मी पण बघा इथं करून घेते, पण मला काही एवढी खास नाही वाटत असं. खूप जणांना हे खूप छान दिसतं असं ओढणी घेतल्यानंतर, पण मला काही एवढं छान नाही दिसत, मला वन साईडच छान दिसती. तर आपला दुसरा साडीचा dress आहे, त्यावरती गोल्डन ओढणी अगदी मॅच झाली असं मला वाटतंय. झाली का नाही कमेंटमध्ये कळवा आणि कशी दिसते तेही कमेंटमध्ये कळवा. तर हा माझा दुसरा dress आहे, ह्याला मी पफ बाही दिली होती, खूप मस्त हा dress मला दिसतोय. त्यानंतर हा आहे, हा पण साडीचाच आहे. ही साडी पण काहीतरी 180 का 200 रुपयाची होती. तर ह्या साडीचा पण मी dress शिवला, आधी एकदा साडी विअर केली आणि नंतर dress शिवला होता. तर ह्यावरती सुद्धा जी गोल्डन ओढणी आहे तीच मॅच होती. तर मोस्टली ना गोल्डन ज्या ओढण्या असतात का नाही गोल्डन कलरच्या, त्या भरपूर dress वरती मॅच होतात. त्यामुळे एक ओढणी जरी आपल्याकडे असली ना तरी चालते, सगळ्या dress वरती तीच यूज करायची आणि मस्त असा लुक दिसतो ह्या dress ने, ह्या ओढणीने सुद्धा. तर हा dress सुद्धा मी खूप वेळा घातलेला आहे, खूप मस्त लुक आहे ह्याचा. थोडंसं ह्याला मी थोडी वेगळी डिझाईन इथं केलेली आहे, त्यामुळे हा पण छान दिसतोय. आणि ह्या जो आता आपण लेटेस्ट शिवला आहे तो, तर ह्या dress वरती जी व्हाईट ओढणी होती ती मॅच झाली. तर व्हाईट ओढणी एकाच dress वरती मॅच झाली, बाकी गोल्डनच सगळ्या dress वरती मॅच झाल्या होत्या. तर बघा खूप छान आहे आणि भरपूर मोठे आहेत त्या ओढण्या. त्याला मला हे आवडलं की भरपूर मोठे आहेत बरं का. आणि ही ओढणीसुद्धा ह्या dress वरती मॅच होते का नाही मला कमेंटमध्ये नक्की कळवा. तर लिंक पाहिजे असेल तर मला नक्कीच कमेंट करा, नक्कीच देईन. खूप छान ओढण्या आहेत आणि स्वस्तात मस्त आहेत. तर हा होता आजचा ब्लॉग, कसा वाटला कमेंट करून सांगा, आवडल्यास लाईक करा. Bye bye.